आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. आपण पाच महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. एक, राज्यातील खाजगी शाळेतील शिक्षकांचे विनाअनुदानित अंशतः अनुदानित वरून अनुदानित अंशतः अनुदानित पदावर बदली करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक जिल्हावाईज निर्गमित होत आहे. सात पाच दोन हजार चोवीसचं बुलढाणा जिल्ह्याचं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. शासन परिपत्रक एक बारा दोन हजार बावीस अन्वये दिलेली स्थगिती उपरोक्त संदर्भीय शासन परिपत्रकाने उठवण्यात आलेली आहे. आता खा खाजगी शाळेतील शिक्षकांचे विनाअनुदानित अंशतः अनुदानित वरून अनुदानित अंशतः अनुदानित पदावर बदली करण्याबाबत प्रस्ताव शासन स्तरावर मंजुरीस्तव पाठवण्यासाठी तीन प्रतीत सादर करण्यात यावे. तसेच ह्यापूर्वी अशा प्रकारचे बदली प्रस्ताव सादर करण्यात आलेला असल्यास सदर प्रस्ताव तीन प्रतीमध्ये पुनश्च सादर करण्यात यावा. अनिल आकाळ, शिक्षणाधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद बुलढाणा. दुसरी अपडेट पाहूया. दुसरी अपडेट आहे तीन मे दोन हजार चोवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. बालकाचा मोफत सक्ती शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ अनुसार प्राथमिक शाळेत पाचवीचा वर्ग, उच्च प्राथमिक शाळेत आठवीचा वर्ग जोडण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. सदरील शासन निर्णयातील तरतुदी एक ते चार वर्ग असलेल्या शाळांना पाचवी आणि वर्ग जोडणे व एक ते सात वर्ग असलेल्या शाळांना आठवीचा वर्ग जोडणेबाबतचे प्रस्ताव विहित मुदतीत जिल्हा कार्यालयात सादर करावे. वरील शासन निर्णयातील निकष विचारात घेऊन प्रस्तुत शाळेत भेट देऊन आपला स्वयंस्पष्ट अहवाल वर्ग सुरू करणे योग्य राहील किंवा कसे याबाबतचा शिफारस अहवाल या कार्यालयात दिनांक नऊ पाच दोन हजार चोवीसपर्यंत कोणत्याही परिस्थितीत सादर करावा. शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद नांदेडचं महत्त्वपूर्ण परिपत्रक पाचवी आणि आठवी जोडण्याबाबत जिल्हावाईज कार्यवाही सुरू झालेली आहे. तिसरी अपडेट पाहूया. संपूर्ण राज्यासाठी सात मे दोन हजार चोवीसचं ई कुबेर प्रणालीबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. उपरोक्त विषयाने आपणास कळविण्यात येते की जिल्हा परिषदेतील वर्ग तीन व चार कर्मचाऱ्यांच्या शिक्षक कर्मचारी वर्गून वेतन देयकाचे प्रदान यापुढे ई कुबेर प्रणालीद्वारे क करावयाचे असल्याने पंचायत राज सेवार्थ टीम सदर प्रणालीतील कर्मचाऱ्यांची माहिती ई कुबेर प्रणालीशी संलग्न करण्याची कार्यवाही करण्यास सुरुवात केलेली आहे. याबाबत पंचायत राज सेवार्थ टीमने ई टेस्टिंगसाठी फाईल आपणाकडे पाठवली असून यासोबत मॅपिंगसाठी व बीम्स इंटिग्रेशनमध्ये कोणते अपडेट क करण्याची आवश्यकता आहे याची माहिती आपल्या स्तरावरून देणे आवश्यक आहे. पंचायत राज सेवार्थ प्रणाली ही कुबेर प्रणालीशी संलग्न करण्यासाठी व वरील सर्व तांत्रिक बाबीची पूर्तता होण्यासाठी काय काय कालावधी लागणार असल्याने सदर बाबीचा पूर्तता होईपर्यंत पंचायत राज सेवार्थ प्रणालीमार्फत होणारी जिल्हा परिषदेतील वर्ग तीन व चार कर्मचाऱ्यांच्या शिक्षक कर्मचारी वगळून वेतन देयके ही प्रचलित पद्धतीने स्वीकारण्याच्या सूचना सर्व जिल्हा कोषागार अधिकाऱ्याला आपल्या स्तरावरून देण्यास आपणास विनंती करण्यात येत आहे. हे महत्त्वपूर्ण परिपत्रक Akil tamboli sir classes description बॉक्समध्ये आपल्याला मिळणार आहे. संपूर्ण राज्यासाठी महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. सहा मे दोन हजार चोवीसचं शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणेचं. येत्या दहावीपर्यंत सर्वांना मोफत शिक्षण लेखाशीर्ष बावीस झिरो दोन तीस छप्पन या योजनेअंतर्गत प्रस्ताव सादर करण्याची व अनुदान मागणीची कार्यपद्धती शालेय शिक्षण विभाग शासन निर्णय क्रमांक एक हजार सोळा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर शहाण्णव सहाशे पाच दिनांक दिनांक तेरा जून एकोणीसशे शहाण्णव अन्वये एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवपासून शासनमान्य अनुदानित विनाअनुदानित शाळांमधील येत्या पहिली दहावीमध्ये शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण योजना लागू करण्यात आली आहे. किमान पंधरा वर्षे महाराष्ट्रात वास्तव्य असणाऱ्या पालकांचा पाल्यांना ही सवलत मिळू शकते. या सवलतीसाठी पंच्याहत्तर टक्के उपस्थित चांगली अस वर्तणूक असणे आवश्यक आहे. असून अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना सदरची सवलत त्या तात्पुरती रोखण्यात येईल, मात्र तो विद्यार्थी उत्तीर्ण होताच हे सवलत पुढील वर्षात पूर्ववत चालू असते. प्राथमिक शाळेची फी दर या ठिकाणी दिलेली आहे पहिली ते सातवीपर्यंत. माध्यमिक शाळेची फी सवलत दिलेली आहे पाचवी ते दहावीपर्यंत आणि शाळा माध्यमिक प्रमा फी दर पुणे, नागपूर, सोलापूर, कोल्हापूर सत्र फीसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. येत्या दहावीपर्यंत सर्वांना मोफत शिक्षण लेखाशीर्ष बावीस झिरो दोन तीस छप्पन या शैक्षणिक सवलत योजनेचा लाभ हा लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने सदर योजनेबाबत संपूर्ण राज्यात एकसूत्री अनापणा राहावा याकरिता योजनेसंबंधित लाभार्थ्यापासून संचालनालयाची कारवाई कार्यवाही कार्यपद्धती खालीलप्रमाणे विविध नमुन्यात सादर करण्यात येत आहे. परंतु पालकांना सदर शैक्षणिक सवलत योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पालकांनी मुख्याध्यापक प्राचार्य यांच्याकडे करावयाच्या अर्जाचा नमुना सुद्धा हे पूर्ण परिपत्रक आपल्याला Akil tamboli sir classes description बॉक्समध्ये आपल्याला मिळणार, तिथून डाउनलोड करू शकता. इन्कम टॅक्समध्ये फेब्रुवारी गेला मार्च एप्रिल महिन्याचे वेतनच नाही, शिक्षकांचे आर्थिक बजेट कोलमडले, एल आय सी बँक कर्जावरही भूदंड. राज्य कर्मचाऱ्यांचा एक तारखेला पगार व्हावा असा शासनाने निर्णय निर्गमित केला आहे, मात्र अजूनही वेतनाचा ऑनलाईन प्रणाली यशस्वी झाली नाही. मार्च एप्रिल ह्या दोन महिन्याचे वेतन झाले नाही. घेतलेल्या कर्जावरील व्याजाचा बोजा वाढत आहे. वेतन न होण्यामागे जे अधिकारी कर्मचारी जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई होण्या करण्याची मागणी या ठिकाणी महाराष्ट्र पुरोगामी शिक्षण संघटनेने केली आहे.